लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉ.अमोल कोल्हे आहेत, तर शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी गेले 3 टर्म या विभागाचे नेतृत्व केलेलं आहे आणि आज या लोकसभा या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या समेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती आदरणीय संजयराव काळे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की होऊ घातलेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये आणि गेले 5 वर्ष मोदी सरकारच्या कारभाराबाबत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, I one न्यूजमध्ये आपलं प्रथमतः मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि गेली 5 वर्ष जी मोदी सरकार आहे, या मोदी सरकारची ध्येय धोरणं आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहात, शेतकऱ्यांशी अगदी जवळीक आपली असते, आपण काय सांगा?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला जाणवत असेल की त्यांनी जे अच्छे दिनचे हमी हे दिले, नारा केला आणि लोकांना जे शेतकऱ्यांना सर्वसामान्य लोकांना जे आश्वासनं दिली आणि त्याच्या जीवावर ते सरकार त्या ठिकाणी आलं. परंतु सगळ्यात महत्वाचं स्वामीनाथन जे आहे आयोग, त्याच्यानुसार शेतकऱ्यांना दीडपट हमीभाव खर्चाच्या दिला जाईल हे त्यांनी आश्वासन दिलं. आज त्यांची निवडणूक लागली, आजपर्यंत त्यांनी हमीभाव दिला नाही. परंतु त्याच्याही पेक्षा वाईट म्हणजे 4.5-5 वर्षापूर्वी शेतकऱ्यांना शेतमालाला जे बाजारभाव होते हे 4.5 वर्षात शेतकरी मेटाकुटीला आला. अनेक आत्महत्या झाल्या, जास्त आत्महत्या झाल्या, 60,000 पेक्षा जास्त आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या, देशात झाल्या. महाराष्ट्रात जवळजवळ काहीतरी बरा मोठा आकडा आहे. आणि कांद्याला तुम्ही पाहिलं असेल, मी मागे म्हणालो की आपल्या जुन्नर तालुका जो आहे खेड मंचर आणि जुन्नर तालुका विशेष पुणे जिल्ह्यामध्ये कांद्यासाठी फार प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो. नाशिक आहे. 4.5-5 वर्षापूर्वी कांद्याचे चांगले बाजारभाव होते, पवारसाहेब होते, आपलं सरकार काँग्रेस आणि आघाडीचं सरकार होतं. त्यावेळची शेतकऱ्यांची परिस्थिती आणि आज शेतकऱ्यांची परिस्थिती की कांदा खर्च जो उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही, 50-60 रुपये बाजारभाव. शेतकऱ्यांनी कांदा मागच्या वर्षीचा ठेवला, संपूर्ण त्यांच्या बऱ्याच जे आहे कांदा चाळी सडून गेल्या, उकिरड्यावर कांदा टाकायची वेळ आली, खर्च सुद्धा भागला नाही, दुसरं भांडवल सुद्धा त्यांना नाही, त्या डोळ्यात त्यांच्या अश्रू पुसायला कोणी नाही, अशी अवस्था आहे. बाकी शेतमालाची अवस्था कशी आहे? धना मेथी आता बघा मार्केटमध्ये 4-4 लाख रुपये विकून दिला, आता थोडा बाजारभाव आहे. टोमॅटोची तीच अवस्था आहे, 60-70 रुपये बाजारभाव, बरोबर 100च्या पुढे जर बाजारभाव असेल तर परवडतो जरा टोमॅटो, काही नाही, दीडपट हमीभाव नाही. या उलट परत दुसरं पाहिलं खताच्या गोणी, औषधाच्या गोणी, त्याची किमती पाहिल्या तर आपण त्या कमी झाल्या का नाही? 1000-1200 रुपयाला झाले, त्याच्या सबसिडी सरकारने काढून घेतल्या.
औषधाच्या काढून घेतल्या आणि मग खर्च, उत्पादन खर्च जो आहे तो शेतकऱ्याचा पहिल्यापेक्षाही वाढला. 250-300 रुपये एका जोडीला बाईला घेतात दिवसाला. माझा शेतकरी जो आहे तो भयानक अवस्था आहे. पण त्यातल्या त्यात पवार साहेब, आदरणीय पवार साहेबांचं धोरण असेल, आदरणीय अजितदादा पवार आहेत, वळसे पाटील साहेब आहेत, पुणे जिल्हा बँकेमध्ये मी संचालक म्हणून काम करतो. आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य अशी सहकारी बँक आहे, त्याच्या माध्यमातून मग आम्ही एक शेतकऱ्यांना आधार पाहिजे म्हणून 3 लाखापर्यंत 0% दराने कर्ज दिलं. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आमचे सगळे अधिकारी इथं की शेतकऱ्यांना त्यातून सावरण्याचं ताकद या पुणे जिल्हा बँकेच्या माध्यमातून दिली. काही जण म्हणतात की कर्जमाफी वगैरे, 71,000 कोटी पवार साहेबांनी कर्जमाफी केली होती आणि कोणतेही नाही, सरसकट कर्जमाफी सगळ्यांना मिळाली. आज आता त्यांचे धोरण पाहिले, रोज सर्क्युलर वेगवेगळे यायचे, त्याच्या अटी शर्ती वेगळ्या, लोकांना जसं म्हणावं तशी कर्जमाफी मिळाली नाही, हे भुलभुलयाप्रमाणे आहे.
साहेब, कर्जमाफीवरतीच एक प्रश्न माझा असा आहे की ज्या वेळेला 71,000ची कर्जमाफी शरद पवारांनी केली होती, ती कर्जमाफी आणि आता जी या युतीच्या शासनाने जी कर्जमाफी केली त्याच्यामध्ये शेतकऱ्याला फॉर्म भरून देणं म्हणजे ज्या किचकट अटी लावल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती कर्जमाफी पोहोचलीच नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
परंतु आज मितीला त्यांनी जे काही वर्षाला 6,000 रुपयाचं आश्वासन दिलेलं आहे, मग हे आश्वासन शेतकऱ्याच्या हिताचं आहे किंवा कसं, आपल्याला काय वाटतं?
माझं पण असं म्हणत आहे, शेतकऱ्यांचं जर आपण पाहिलं खरं, हे 6,000 रुपये 500 रुपये महिना झाला, 12 पंचे 60, 500 रुपयात काय येतं शेतकऱ्याचं? काय तिथं होणार आहे का तिथं खर्च त्याचं काय? म्हणजे 500 रुपये कशासाठी देतात, काय त्याला काय भागणार नाही. नुसतं एक 6,000 रुपये आकडा दिसायला तसा असतो मोठा प्रथम दर्शनी, पण 500 रुपये महिना होतो. साधं पेन्शन सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त असतं, किंवा जे परित्यक्त असतात किंवा लोक असतात म्हणजे गरीब लोक असतात त्यांना, वयोवृद्ध लोकांना सुद्धा 500 म्हणजे काहीच नाही, नथिंग. हे नगण्य आहे. केवळ काहीतरी ते दाखवायचं आम्ही शेतकऱ्यांसाठी करतो म्हणून ही योजना आहे. माझ्या शेतकऱ्यांना हमीभाव दिला, त्यांच्या उत्पादन खर्चाच्या निदान मी म्हणून काय दीडपट नको, काय एक 5% 10% जरी हमीभाव मिळाला, त्याचा खर्च निघाला, तो शेतकरी माझा सुखी आहे. कर्जमाफी सुद्धा हे काय परमनंट धोरण होऊ शकत नाही, ती शेतकऱ्यांना पण आमच्या शेतकऱ्याची अपेक्षा नाहीये. त्याचा उत्पादन खर्च निघून 5-10% त्यांना मिळाले तर शेतकरी समाधानी आहे. ही योजना काही नाही, आता फक्त निवडणूक आली म्हणून ते दाखवलेलं आहे. अत्यंत म्हणजे शेतकऱ्याची चेष्टा आहे 500 रुपये म्हणजे महिना, चुकीचं आहे, काही धोरण नाही, लोकांची अपेक्षा नाही. आणि सगळ्यात परत बेरोजगार पाहिला असेल नोकरी, 2 कोटी नोकऱ्या देऊ म्हटलं त्यांनी, तर आता उलट त्याच्याऐवजी 65 लाख लोकांच्या नोकऱ्या गेल्या. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ञ आणि रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी देखील सांगितलं की नोटाबंदी आणि जीएसटी मुळे जागतिक अर्थमंदी या भारतामध्ये जागतिक अर्थमंदी आली, उद्योगधंदे लघु उद्योगधंदे बसले. तुम्ही पहा, तुम्हाला जाणवलं असेल चलन हे काळा पैसा आला नाही तो जाऊ द्या, परंतु सगळे उद्योगधंदे बसले. संपूर्ण सर्वसामान्य शेतकरी आणि उद्योगपती बेटा कुठे आले. राफेलचं तुम्ही पाहिलं असेल की जे अनिल अंबानी की ज्यांना त्या विमानात काय कळत पण नाही, ज्या महिन्यात त्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्या कंपनीचं, त्या मेंटेनन्सच्या वगैरे, त्या कंपनीला तिथं लाखो रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट, लाखो कोटीचं कॉन्ट्रॅक्ट या अनिल अंबानींना दिलं. अशा प्रकारे आहे. तर म्हणजे मोदी साहेबांचं ठीक आहे, त्यांनी लोकांना चांगल्या त्यांचे उच्च उच्च म्हणजे अशा मोठमोठ्या घोषणा केल्या आणि लोक त्यांना भरून बोलली. परंतु प्रत्यक्ष वस्तुस्थिती आपण जे पाहिली की केवळ राजकीय दृष्टीने नाही, त्याची वस्तुस्थिती आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर झळ बसली, उद्योगधंदे बुडाले, नोकऱ्या बुडाल्या आणि शेतकऱ्याची तर अवस्था अत्यंत दयनीय आहे. गॅसचं तुम्ही पाहिलं असेल, आघाडीच्या काळामध्ये, काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये, सरकारच्या काळात 400-450 रुपये सिलेंडर होता. आज त्यांनी 1000 रुपये सिलेंडर केला. अहो सर्वसामान्य लोक, काही लोक असे की रोजची मजुरी करायची, त्याच्यावरच पोट भरायचं, ते आणि तांदूळ पीठ आणायचं भरायचं, त्यांना हजार हजार रुपये नाही आहेत. खताची सबसिडी रद्द केलेली आहे, पेट्रोल डिझेलचे दर बघा. आणि त्याच्यामुळे सगळ्यात आता प्रचंड प्रचंड युवा वर्ग सुद्धा जर आपण पाहिला असेल प्रचंड नाराज आहे. आणि म्हणून कोणत्या परिस्थिती आणि केवळ जाती व्यवस्था किंवा काय त्याच्यावर जास्त त्यांनी भर दिलेला आहे. रामाचं मंदिर ठीक आहे, आपण हिंदू आहोत त्याबद्दल नाही, परंतु माझ्या या भारत देशातील लोकांना, शेतकऱ्यांना, तरुण लोक असतील यांना आर्थिक जीवन त्यांचं कसं उंचावं, त्यांना सबसिडी कशा प्रकारे दिली जाईल आणि उद्योगधंदे कसे वाढतील, ते कसे जिवंत राहतील, अशा प्रकारचं धोरण निश्चित आवश्यक आहे. परंतु ते तसं धोरण काय मला दिसत नाही.
आता सध्या शिवाजीराव आढळराव हे उमेदवार आहेत आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. तसं जर पाहिलं गेलं तर शिवाजीराव आढळराव यांनी 3 टर्म केलेला आहे आणि राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. तर त्या मानाने डॉक्टर अमोल कोल्हे हे त्यांच्या समोर नवखे उमेदवार आहेत किंवा ते जुन्नरचे भूमिपुत्र आहेत. लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांना जुन्नर तालुका आघाडी देईल. आपल्याला काय वाटतं?
नाही, निश्चित असं आहे, प्रत्येकांना स्वाभिमान असतो की जसं आता पण आपण पाहिलं की आढळराव दादांना सुद्धा म्हणजे आंबेगाव तालुक्यात त्यांचा सुपुत्र म्हणून त्यांनी वळसे पाटील साहेब निवडून येतात, आढळराव दादा पण निवडून येतात, आणि तालुक्याचा उमेदवार म्हणून पक्ष त्यावेळी बाजूला राहतो, कोणत्या पक्षाचा हा विषय येत नाही. आज जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय निवृत्ती शेरकर खासदार झाले, त्यावेळी सर्व पक्षाच्या लोकांनी मतदारांनी त्यांना मतदान केलं, त्यावेळी तर एवढी लाट नव्हती. पण आज मी आता त्यावेळी पण होतो, मी समक्ष विलास राणेच्या वेळी होतो, मी तालुक्यामध्ये फिरतो, आता दोघे वर्षात आम्ही कार्यकर्ते जेव्हा फिरतो प्रचाराला, आजचा जो तालुक्यातल्या जनतेचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे त्याच्यात युवक असेल, ज्येष्ठ मंडळी सुद्धा असतील, महिला, तो प्रचंड आहे. म्हणजे त्याला कल्पना करत नाही एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. केवळ काही लोक म्हणत असतील की ते अभिनेते आहेत म्हणून त्यांना पाहायला येतात, तसं नाहीये. उत्स्फूर्त प्रतिसाद हा तरुण वर्गातून सर्व थरातून मिळत आहे. आणि त्यामुळं आणि आता काही योगेश टिळेकर म्हणून पुण्याला आमदार झाले किंवा काही लोक आता खासदार झाले, मोदींची लाट होती, त्यांनी अच्छे दिनचे स्वप्न दाखवलं, तेव्हा त्यांनी लोकांनी काय पाहिलं नाही, कोणी मोदींना वोट करायचं या भावनेतून पाहिलं. आता इथे जुन्नर तालुक्याचा सुपुत्र आहे, इथं नौका ज्येष्ठ असा प्रश्न येत नाही. एक ती भावना, ती अटॅचमेंट जी असते, आपुलकीची भावना असते जनतेला जुन्नर तालुक्यातल्या, ती महत्वाची ठरते अशा वेळी.
म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे यांना जुन्नर तालुका लीड देणार?
100% 100%.
जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर शरददादा सोनवणे हे जुन्नरचे मनसेचे आमदार झाले होते. त्यानंतर त्यांनी आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ज्या आशाताई बुचके यांनी शिवसेना वाढवण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि आज जर पाहिलं गेलं तर शरददादांचा तिथं प्रवेश झालेला आहे आणि तुमचे दोन्ही स्नेही जवळचे आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आशाताईशी तुमचे संबंध चांगले आहेत आणि शरददादाशी तुमचे संबंध चांगले आहेत, परंतु आज पाहायला गेलं तर जुन्नर तालुक्यामध्ये त्यांचा कलगीतुरा पाहायला मिळतोय, याबाबत आपल्याला काय वाटतं?
कोणच नाही. असं आहे, माझ्या जुन्नर तालुक्यातले मी तर राष्ट्रवादीचा मला त्याचा अभिमान आहे, आजही पूर्वी होतो. माझ्या पक्षाबद्दल बोलणं मला संयुक्तिक आहे. दुसऱ्या पक्षाच्या कलगीतुरा किंवा त्यांच्या अंतर्गत वाद या आमच्याबद्दल आहे. वैयक्तिक मैत्री माझी ही वेगळी आहे, राजकीय वेगळी आहे. मग काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, मनसेचे असतील, पूर्वीपासून माझ्या राजकीय जीवनात जोपर्यंत मी करतोय तोपर्यंत वैयक्तिक संबंध माझे चांगलेच होते, आजही आहे, भविष्यात राहणार आहे. आणि आता आपण 21व्या शतकात चाललो म्हटलं पूर्वीसारखं राजकारण करून चालणार नाही. तुमची वैयक्तिक कौटुंबिक मैत्री वेगळी आणि राजकीय तुमचं धोरण किंवा तुमची पॉलिसी जी आहे विचार ते वेगळे, त्या पटलावर निवडणूक संपली तुमचं वय हे वेगळं. आणि त्यांच्या कलगीतुरा किंवा त्यांनी कोणाचं बोललं त्याच्या बाबतीत मी भाषण योग्य नाही, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यात मी बोलणं योग्यच नाही, मला अधिकार नाही. हा त्यांचा अंतर्गत शिवसेनेचा प्रश्न आहे, मनसेचा असेल, ते दोन्ही माझे एक स्नेही म्हणून आहे. पण शेवटी मला अभिमान जो आहे तो माझ्या पक्षाचा आहे. मी सगळ्या तालुक्याला माहिती आहे, मोठ्या नेत्यांना माहिती आहे, आजांना माहिती आहे की मी राष्ट्रवादीचा आहे, त्याचा मला अभिमान आहे. मला वेगळ्या आणि ते वैयक्तिक मैत्री वेगळी आहे. मग सचिनदादा असेल, काँग्रेस असेल, आणि तो त्यांचा अंतर्गत भाग आहे, तो मला मी बोलणार नाही, मला अधिकारही नाही आणि माझा स्वभाव नाही तो की त्यांच्या कोणाबद्दल काय बोलावं, त्यांचं काय चाललं, कोण चांगलं काय, मला त्याच्यात काय म्हणायचं नाही.
आशाताई आणि शरददादा सोनवणे हे दोन्ही माझे अगदी चांगले स्नेही आहेत. मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, मी माझ्या पक्षाबद्दल बोलणार आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजयी करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, अशी या ठिकाणी संजयराव काळे यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. कॅमेरा पर्सन राहुल गाडगेसह मी गणेश चोरे, I1 news, Belha.